गोड कापण्या म्हटलं की आपल्याला आषाढ महिना आठवतो, हो की नाही? आषाढ महिन्यात आपण गोड कापण्या किंवा गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या, तिखट कापण्या असे पदार्थ करतो. हे पदार्थ करून गावाकडे देवीला नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. तर पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या खुसखुशीत अशा गोड कापण्या दाखवणार आहे. स्वागत आहे तुमचं Savita Kitchen Queenमध्ये. गोड कापण्या करण्यासाठी इथे मी 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी बारीक केलेला गूळ, 3 चमचे बेसन पीठ, गरजेनुसार खसखस, 1 चमचा सुंठ पावडर, 1 चमचा कच्च्या बडीसोपची पावडर, अगदी थोडंसं मीठ आणि 3 चमचे तेल घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटी गूळ घेतलेले आहे, त्यासाठी 1 वाटीच पाणी घालायचं आहे आणि गूळ विरघळेपर्यंत याला गरम करून घ्यायचं आहे. ते थंड होऊ द्यायचं आहे. इथे मी एका बाउलमध्ये कणिक घेत आहे. बेसन घालायचं आहे यामध्ये, थोडंसं अगदी पाव चमचा मीठ घालायचं आहे. बडीसोपची पूड, सुंठ पावडर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. सुंठ पावडर आणि बडीसोपची पूड तुम्ही नक्की घाला, यामुळे कापण्यांना खूप छान चव येते. त्यानंतर आपण तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचं आहे आणि चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. गरम तेल असल्यामुळे हाताला चटके बसतात. पिठामधील तेल थोडंसं थंड झालं की मग आपण याला हाताने असे चोळून घ्यायचे आहे. सगळ्या पिठाला व्यवस्थित तेल असे चोळून घ्यायचे आहे. कापण्या करताना तेलाचे मोहन थोडेसे जास्त झाले तर चालते, परंतु खूप जास्त झाले तर आपल्या कापण्या फारच तेलकट होतात. त्यामुळे तुम्ही तेलाचं मोहन एवढंच घाला आणि खूप कमी तेलाचं मोहन घातलं तर कापण्या या चिवट होतात. इथे आपलं मस्तपैकी मोहन आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये गुळाचं पाणी घालायचं आहे, ते गाळणीने गाळून घालायचं आहे. गुळामध्ये कधीकधी काड्या किंवा थोडाफार कचरा, खडे निघतात, म्हणून गाळून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी घालताना थोडं थोडं घालायचं आहे. कापण्यांचं पीठ मळताना आपल्याला घट्ट मळायचं आहे. जर का पीठ पातळ झाले तर कापण्या आपल्या कडक होतात, त्यासाठी थोडं थोडं पाणी घाला आणि घट्ट मळून घ्या. इथे आपलं कापण्याचं पीठ मळून झालेलं आहे. ते 5 मिनटं भिजू द्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर इथे मी या पिठाचा एक पोळीपेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे. गोळा थोडासा चपटा करून याच्या कडा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे पोळी लाटताना याला चिरा जाणार नाहीत आणि याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना ही आपल्याला फार पातळ किंवा फार जाड नाही लाटायची, जर आपण पोळी याची पातळ लाटली तर आपल्या कापण्या कडक होतात आणि थोडीशी जाड लाटली तर याच्या कापण्या आपल्या खुसखुशीत होतील. यावर थोडीशी मी खसखस घालत आहे आणि ती चांगली दाबून लाटून घ्यायची आहे. इथे आपली कापण्यांची पोळी लाटून तयार झालेली आहे. याच्या कापण्या कापून घ्यायच्या आहेत. कापण्या ह्या आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या कापून घ्यायच्या आहेत. इथे मी फार मोठ्याही नाही आणि फार लहानही नाही अशा मध्यम आकाराच्या कापण्या कापून घेणार आहे. या कापण्या 15 दिवस तरी चांगल्या राहतात. अशाच पद्धतीने मी बाकीच्या कापण्या तयार करून घेत आहे. कापण्या तळण्यासाठी गॅसवर एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं तापू दिलं नाही तर कापण्या आपल्या चांगल्या तळल्या जात नाही. इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण कापण्या सोडूयात. एका वेळेस खूप कापण्या घालू नका, अगदी आपल्याला त्याला हलवायला जागा ठेवा. 10 ते 12 कापण्या घालून इथे मी कापण्या चांगल्या तळून घेत आहे. फार आपल्याला लाल करायच्या नाहीत. कापण्यांमध्ये गूळ घातल्यामुळे त्या काढून घेतल्यानंतरसुद्धा त्याची थोडा वेळ तळण्याची प्रक्रिया चालूच राहते आणि कापण्यांचा रंग लाल होतो. इथे आपल्या गव्हाच्या गूळ घालून केलेल्या खुसखुशीत कापण्या तयार आहेत. धन्यवाद.